सुपर फाईव्ह साबण वापरल्यामुळं जनावरच्या शरीरावर डासमाशी सात ते दहा दिवस बसत नाहीच, पण त्याचबरोबर लंपीसारख्या आजारात ह्या साबणानं वरदान म्हणून काम केलं. कारण लंपी हा आजार डासमाशीमुळंच सर्वत्र पसरत होता. एक डास किंवा माशी पन्नास किलोमीटरपर्यंत ह्या लंपीचा प्रसार करत होता. पण ह्या साबणामुळं लंपी थांबवण्यासाठी आम्ही फार यशस्वी झालो. अनेक शेतकऱ्यांना लंपीच्या काळात ह्या साबणाचा प्रचंड फायदा झाला. त्याचबरोबर आत्ता तांबूचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे. गोचीडमुळं अनेक जनावरं अस्वस्थ आहेत. गोचीड हा असा प्राणी आहे जो रक्त शोषून जनावराला अस्वस्थ करतो आणि ह्या कीटकामुळं जनावरांचं दूध फार प्रचंड प्रमाणात कमी येतं. कारण जनावराला रवत करण्यासाठी बारा ते चौदा तासाच्या विश्रांतीची गरज असते. डासमाशे किंवा गोचीड, तांबू, पिसू या सर्व कीटकामुळं जनावर अस्वस्थ असतं, शांत बसू शकत नाही. शांत न बसल्यामुळं रवत व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यावर जर हा साबण त्या शेत पशुपालकानं वापरला तर जनावर शांत राहतं, रवत चांगली करतं. आम्हाला अनेक शेतकऱ्यांनी असं सांगितलं, साहेब तुमचा साबण वापरल्यानंतर अर्धा लिटर, एक लिटर दूध लिटर एका वेळेला जनावरचं दूध वाढले. आणि अनेक शेतकऱ्यांनी ही प्रतिक्रिया दिल्यानंतर आम्हालाही काम करायला फार आनंद वाटतो. अनेक लोकांच्याकडून आम्ही साबण पोहोचवलेत. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, राजस्थान, तेलंगणा बऱ्याच ठिकाणी आम्ही साबण पाठवलेत. अजून पूर्ण भारतात ह्याचा आम्हाला प्रसाराने प्रचार करायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावा आणि प्रत्येक पशुला याचा फायदा होईल अशा प्रकारचा साबण आहे. जनावरांसाठी हा साबण म्हणजे एक वरदान आहे. प्रत्येक पशुपालकानं आपल्या गोट्यावर एक साबण नेहमी ठेवावा.